कृष्ण हरी. आपण आहोत इंद्रायणीवरती आणि हा जो जल्लोष आहे तो आपण बघतो आहोत. अक्षरशः माऊलीच्या नामघोषाचा हा जल्लोष आहे. सर्व वारकरी मंडळी जी आहे ते अक्षरशः तल्लीन होऊन विठुरायाच्या माऊलीच्या गजरामध्ये नाचत आहे, डोलत आहे. हजारो असे वारकरी जे आहेत ते आपल्याला या वारीमध्ये दिसतात आणि त्यांच्या मुखामध्ये एकच नाव आहे, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली आज आपल्यासोबत जोडले आहेत. माऊली, इतकं तल्लीन होऊन नाचलात, काय आनंद वाटतोय?
अरे बाबा, स्वर्गाच्या पुढचा आनंद इथं आहे.
स्वर्गाच्या पुढचा आनंद या वारीमध्ये वाटतोय. किती वर्षापासून ही वारी करताय?
हा?
किती वर्षापासून ही वारी करताय?
मी 5 वर्षापासून.
5 वर्षापासून. आता पंढरपुरापर्यंत पायी जाणार?
पायी पायी पायी.
कुठल्या दिंडीतून माऊली?
81 नंबर, अहिर महाराज.
आणि गाव कुठलं तुमचं?
खापरखेड, तेल्हारा तालुका.
खापरखेडचे माऊली आहेत आणि अक्षरशः आपण बघितलं की फेर धरून त्यांनी नाचले ते माऊली. आणि हा जो जल्लोष आहे तो आपण बघतो आहोत, इंद्रायणीच्या घाटावरचा हा जल्लोष आहे. छोटा वारकरी जो आहे तो सुद्धा इथे नाचताना आपल्याला दिसतो आहे, कारण 5 वर्षाच्या मुलापासून तर 80, 90, 60, 70, 80, 90 अशा सगळ्या प्रकारचे जे वारकरी आहेत तर ते सगळे नाचताना डोलताना माऊलीच्या गजरामध्ये तल्लीन झालेले आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामन निखिल सुक्रेसह मी गणेश आघाव, आळंदी देवाचे.